राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा. विधवा पुनर्विवाह सत्यशोधकी पद्धतीने वराने विधवेच्या दोन्ही अपत्यांना स्वीकारून समाजासमोर नवा आदर्श ठेवला. पुरोगामी संघर्ष परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन एक अत्यंत आदर्श आणि पुरोगामी विचारांना कृतीतून सिद्ध करणारा विधवा पुनर्विवाह नुकताच पार पडला. परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी अश्विनी अविनाश अडागळे या विधवेचा पुनर्विवाह सुनील अर्जुन भोंडवे यांच्याशी सत्यशोधकी पद्धतीने लावून दिला. या विवाहाचे सर्वात महत्त्वाचे आणि समाजाला दिशा देणारे वैशिष्ट्य म्हणजे वर सुनील भोंडवे यांनी अश्विनी अडागळे यांच्या मागील विवाहामधील दोन्ही अपत्यांना केवळ स्वीकारलेच नाही, तर त्यांना आपला मान देत एका कुटुंबाची जबाबदारी घेतली. अशा प्रकारे त्यांनी केवळ पुनर्विवाहाला नव्हे, तर विधवा महिलेच्या मुलासकट तिला स्वीकारून पारंपरिक रूढींना छेद देत समाजाला पुरोगामी विचार कृतीतून दाखवून दिला आहे. सत्यशोधकी पद्धतीने हा विवाह सोहळा पार पडल्यानंतर नवदाम्पत्याने पुरोगामी संघर्ष परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसोबत थेट पोलीस स्टे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन खाकी वर्दीतील माणुसकीचा आशीर्वाद घेतला. या विवाह सोहळ्याला पुरोगामी संघर्ष परिषदेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये महिला आघाडीच्या राज्य सचिव अश्विनी नवले, पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष विकासराव सरगडे, पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीचे सदस्य अधिकराव चव्हाण, सातारा वरिष्ठ जिल्हाध्यक्ष शंकरराव चव्हाण, महिला आघाडीच्या माण तालुका अध्यक्ष सुषमा खरात तसेच माण वरिष्ठ तालुका अध्यक्ष किरण खरात इत्यादींचा समावेश होता. पुरोगामी संघर्ष परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.